त्वदंबुलीनदीनमीन दिव्य संप्रदायकम कलौ मलौघ भारहरि सर्वतीर्थनायकम सुमत्स्यकस्य चक्र नक्रचक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. आपण हे जे समोर बाबा बघत आहात, हे बाबा आहेत महेश्वरचे. इथे येताना मंडलेश्वर महेश्वर, जी मंडन मिश्रांची नगरी आहे असं ते मंडलेश्वर. ते कदाचित बहुतेक पहिलं मंडन नगरी किंवा मंडन मिश्र नगरी असं नाव त्याचं असलं पाहिजे, परंतु त्याचं अपभ्रंश रूप आता मंडलेश्वर झालेलं आहे. तर हे बाबा महेश्वरचे आहेत आणि महेश्वरहून यांनी परिक्रमा उचललेली आहे. तुम्ही बघू शकता यांची जी चालण्याची स्पीड आहे ती हीच आहे आणि यांच्यासोबतचे जे सहकारी आहेत ते सहकारी असे लांबपर्यंत गेलेले आहे बघा. त्यामुळं आता यांना धाक पडलेला आहे की आपण कसं लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचू. यांचं वैशिष्ट्य असं आहे की यांना चालता येत नाही अजिबात, पाय खूप यांचे सुजलेले आहेत. हे जर जेवायला बसले तर यांना 3 जणांनी धरून यांना उठवावं लागतं. आणि जी आपली दैनंदिन दिनचर्या आहे त्या दिनचर्येमधील कोणतंच काम ह्या बाबांना होत नाही. सगळे काम त्यांच्या सहकारी, म्हणजे संध्याकाळी हे जिथं मुक्कामाला असतात तिथले काही सहकारी त्यांना मदत करतात. आज आम्हीसुद्धा मैयाच्या कृपेने काही थोडीफार सेवा यांची केलेली आहे. तर आदरणीय बाबा यांना चालता येत नसूनसुद्धा ही परिक्रमा करत आहे. खरं तर जवरी सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय. ज्यांना खरंच आतापर्यंत चालता बोलता येतं, पाय वगैरे गुडघे सगळे चांगले आहे, अशा लोकांनी बाबाचा आदर्श घेतला पाहिजे की ह्या वयातसुद्धा बाबा परिक्रमा करतायत. तर जे तरुण मुलं आहेत किंवा तरुण गृहस्थी मंडळी आहेत त्यांनी लवकरात लवकर ही परिक्रमा करून घेतली पाहिजे. नंतर वैयक्तिक आपल्या स्वतःला हा त्रास होतो आणि आपल्यासोबतच्या सहकार्यालासुद्धा त्रास होतो. म्हणून परिक्रमाला आपले जोपर्यंत हातपाय चांगले आहे तोपर्यंत आलेलं चांगलं. आदरणीय बाबा ही परिक्रमा करत आहेत. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. बड़ा सहयोग के साथ, आनंद के साथ आप चल रहे, अभिनंदन है आपका. नर्मदे हर. देख सकते हैं बाबा जी की स्थिति आप. और बाबा जी का वैशिष्ट्य ये है कि बाबा जी तब भी चल रहे हैं. बाबा जी का जो सामान है मतलब जे काही बाबाजीचं साहित्य आहे ते साहित्य त्यांचे सहकारी पुढे घेऊन गेलेले आहे गाडीवरती. बरेच जण गाडीवर परिक्रमा करतात, तर त्यातले काही मंडळी त्यांना सहकार्य करतात. आणि विशेष म्हणजे जयंती मातेचं मंदिर इतकं चढण्याकरता अवघड आहे, तरीसुद्धा बाबा त्या मंदिरातून एकटे उतरले, कुणाचंही सहकार्य न घेता. बाबाजींचं वैशिष्ट्य हे, त्यांना उभं केल्यानंतर नंतर ते चालायला लागतात. त्यामुळं खरंच अशा मंडळींचा आदर्श आपण घेतला पाहिजे आणि परिक्रमेला आलं पाहिजे, एवढं सांगतो. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर हर महादेव.